आज बनवूया गावरान पद्धतीचं चुलीवरचं झणझणीत कंदुरी चिकन, गावरान कोंबडी, गावरान चिकन. बाळांनो, चिकन हे हलालचं नाही बर का, झटक्याचं आहे. कांदे, टोमॅटो, लिंब, माया घरगुती मसाला. माया मसाला टाकल्यावर कोणताच मसाला टाकायची गरज नाही. हा घरगुती मसाला आहे. हा मसाला हवा असेल तर खालच्या नंबरावर कॉन्टॅक्ट करा. आपण घेतले, आता धुवून घ्यायचं. 3 पाण्याने धुतले, आता एक पाण्याने परत धुवून घ्यायचं. चूल पेटली, आता कढई ठेवते, आळणी बनवून घेते. तेल, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो, गावरान चिकन टाकते बरं का बाळा हो. हळद पावडर, जाड मीठ. आता पाणी वतते शिजवण्यासाठी. चिकन शिजतंय तोपर्यंत मसाला वाटून घेऊया. कांदा आपण ठेसून घालूया चुलीत. आता आर उकरीते या लाकडानी खोबरं भाजायसाठी.
खोबरं.
कांदे भाजले बरं का बाळांनो. मसाला बनवून घेते. हे आलं, लसूण, पहिले याची पेस्ट बनवून घेते. पेस्ट, भाजलेलं खोबरं, हे वल्ल खोबरं पहिले ठेसायचं आणि मग वाटायचं. ठेसल्यावर सोपं जातं. ठेसून झाले, आता घसरा देते. चुलीत भाजलेले कांदे साल नाही काढायची, असेच वाटायचे. कोथंबीर, पुदिना, माया मसाला, जाड मीठ. आता घसरी ते जरासं पाणी घ्यायचं. झाला बरं का बाळांनो मसाला वाटून. मसाला वाटता वाटता चिकन बी शिजलं. आता घेते थोडा आळणी प्यायला. हे बघ आळणी सूप. थंडीचं वातावरण आहे, मस्तपैकी सूप पिते आता. बाळा हो, आळणी चांगलं झाले, आता तिखट बनवून घेऊया. आता शिजून झालंय, आता खाली उतरून घेते. कढई ठेवते, तिखट बनवून घेते. तेल, तरीसाठी माया मसाला, वाटलेला मसाला, हे मसाल्याचं पाणी. आता मसाला परतून झाला, आता चिकन टाकते. चिकन आळणीचं पाणी ओतते. आता ओतते वरून थोडं पाणी. बघा बाळांना, मस्तपैकी उकळी आलेली आहे. झालं बरं का आपलं चिकनचं कालवण. झाकण ठेवते आणि उतरून घेते. झाली बरं का चुलीवरची भाकर. चुरते बरं का भाकर, चांगली चुरायची. बघा आता आपलं कालवण मस्त तरी आलेली आहे. थोडा रस्सा घेऊया, थोडी तरी घेऊया, लिंबूचा रस, हा चिकनचा पीस. बघा बाळांनो, माझ्या पद्धतीने केले. कशी वाटली माझी रेसिपी? माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा.